लोकसभा पोटनिवडणूक व विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 स्वीप मतदार जनजागृती अंतर्गत महापालिकेच्या वतीने मतदार जनजागृती करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून दिव्यांग व्यक्तींच्या घरी गृहभेट देऊन मतदार जनजागृती करण्यात येत आहे. आम्ही आज राजेश बालाजी हाडोळे यांच्या घरी येऊन नागरिकांमध्ये मतदार जनजागृती केलेली आहे. तर या ठिकाणी आम्हाला खूप आनंद झाला. प्रशासनाने सर्वांना जी संधी दिलेली आहे, मतदार जनजागृती ही एक व्यापक स्वरूपात एक प्रभावी अंमलबजावणी या ठिकाणी शहरामध्ये होत आहे. तर मी खरंच आनंद व्यक्त करतो या ठिकाणी की दिव्यांग व्यक्तींना सुद्धा याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. तर मॅडमला अशी विनंती करतो की मॅडमनी आपलं एक आपलं मनोगत व्यक्त करावं.
मी सुनीता हाडोळे, राष्ट्रीय मतदान जनजागृतीच्या माध्यमातून महानगरपालिकेचे जिल्हा समन्वयक आदरणीय ढवळे सर तथा विषय तज्ज्ञ आदरणीय लबडे सर आणि त्यांची टीम यांनी जनजागृतीच्या निमित्ताने गृहभेट देऊन दिव्यांग किंवा सिनियर सिटीजन, अगदी म्हणजे तळागाळातल्या लोकांसाठी सामोरं येऊन त्यांनी ही जनजागृती किंवा वातावरण निर्मिती केलेली आहे. आणि हा उपक्रम आवडलेला आहे, कारण प्रशासन अगदी दिव्यांग लोक लेकरांना वगैरे कसं ह्यांना का अवघडल्या लेकरांना आम्ही नेलो नसतो तिथपर्यंत, तर ते स्वतः त्यांनी घरी येऊन हे मतदानाची म्हणजे वातावरण निर्मिती, जनजागृती केलेली आहे. त्याबद्दल प्रशासनाचे मी आभार व्यक्त करते आणि खूप खूप धन्यवाद.
आता राजचा एक संदेश होईल आणि त्यानंतर आपली छोटीशी क्लिप समाप्त होईल. राज, संदेश द्या मतदारांना, नागरिकांना संदेश. बोला.
तो आभार.
बोला.
खूप खूप आभार.
हां, आभार. हां, मी
मी मतदान
मी मतदान
करणार आहे.
आहे.
हां.
तुम्ही पण करा.
तुम्ही पण मतदान.
छान छान, टाळ्या वाजवा. चला, धन्यवाद सर.